पेण अर्बन बँकेच्या संघर्ष समितीने काल रात्री उशिरा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना आपला जाहीर पाठिंबा असल्याचं जाहीर केलेलं आहे. मित्रांनो, 23 सप्टेंबर 2010 साली पेण अर्बन बँक ही टाळेबंद झाली, म्हणजेच पेण अर्बन बँक ही बंद झाली. पेण अर्बन बँकेच्या एकूण ठेवीदारांची संख्या जी आहे ती 1,58,000 ठेवीदार आहेत. यापैकी 700 ठेवीदार जे आहेत ते आतापर्यंत मृत पावलेले आहेत आणि या 1,58,000 ठेवीदारांची जी ठेव पेण बँकेमध्ये आहे ती 598 कोटी रुपये एवढी ठेव आहे. पेण बँक का बंद पडली, पेण बँक बंद पडण्यामागे काय कारण होतं आणि पेण बँक बंद पाडण्यामध्ये त्यावेळेला प्रमुख भूमिका कोणी निभावली होती ते नाव सर्वांनाच माहिती आहे की पेण बँक कुठच्या पक्षाच्या कुठच्या नेत्यामुळे बंद पडली आणि त्या पक्षाच्या त्या मोठ्या नेत्यांनी पेण बँक बंद पाडण्यासाठी किती प्रयत्न केले होते आणि हे नाव सगळ्यांनाच माहिती आहे. आणि म्हणूनच कदाचित आमदार महेंद्र शेठ थोरवे जे ते नेहमी उल्लेख करतात की या जिल्ह्याचं नेतृत्व आहे हे नेतृत्वच गद्दार आहे, यांचा DNA जरी चेक केला तरी तो DNA गद्दार म्हणूनच येईल, असं वक्तव्य जे आमदार महेंद्र शेठ थोरवे करतात ते उगाच करत नाहीत. पेण बँकेच्या ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळाव्या यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. मुख्यमंत्र्यापर्यंत पेण बँकेच्या संघर्ष समितीची बैठक देखील लावून दिली. त्या बैठकीमध्ये जो ईडीचा बोजा जो आहे पेण बँकेच्या स्थावर मालमत्तेवरती, त्या ईडीच्या डायरेक्टरना सुद्धा त्या मीटिंगमध्ये बोलवलं होतं आणि त्या मीटिंगमध्ये एकनाथ शिंदे यांनी सरळ सरळ आदेश देखील दिलेले होते की जो सुप्रीम कोर्टामध्ये ईडीने टाकलेला बोजा आहे तो मागेही घ्यावा, असे देखील आदेश एकनाथ शिंदेंनी दिले होते. परंतु प्रत्येक वेळेला हे जे जिल्ह्याचं नेतृत्व आहे हे कुठेतरी याच्यामध्ये खो घालत आहे आणि त्याचं कारण असं आहे की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना कुठेतरी कमीपणा दाखवण्याचा सातत्यानं प्रयत्न केला जात आहे आणि म्हणूनच आमदार महेंद्र शेठ थोरवे ज्या पद्धतीने पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांचे पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत तितकेच विरोधकांकडनं ते प्रयत्न असफल करण्यासाठी खो घातले जात आहेत. काल देखील विरोधकांकडनं त्यांनी घेतलेल्या त्या पत्रकार परिषदेमध्ये पेण बँकेचा मुद्दा उचलण्यात आला. मी असं विचारतो की पेण बँकेचे पैसे मिळवून देण्यासाठी विरोधकांकडनं काय प्रयत्न केले गेले? जर आमदार महेंद्र शेठ थोरवे सातत्यानं पेण बँकेचा प्रकरणाचा पाठपुरावा करत आहेत आणि त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न देखील आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेले आहेत, याच्या पुढे देखील करणार आहेत. आपण जरा ती एक 2 वर्षापूर्वी पेण बँकेच्या संघर्ष समितीच्या अध्यक्षांची मुलाखत घेतलेली आणि त्या मुलाखतीमध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी काय प्रयत्न केलेले आहेत या संदर्भात पेण बँकेच्या संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री शिरीष बिवरे यांनी काय सांगितलेले आपण तेही एकदा पाहूया.
आमदार ह्यापूर्वी संघर्ष समितीच्या कुठल्या बैठकीला उपस्थितीत नव्हते किंवा होते हा प्रश्न मोठा आहे.
ते अनेक आम्ही लोकांनी त्यांना भरपूर फोर्स केल्यामुळे त्यांनी याच्यामध्ये उडी मारलेली आहे. आणि त्यांनी एवढंही सांगितलं, हा माझा प्रेस्टीज इश्यू आहे, माझ्या मतदारसंघामधले लोक असल्यामुळे मी हा विषय सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणूनच त्यांच्यामार्फतच आपली मुख्यमंत्र्यांकडे मिटिंग लागली गेली. हे त्रिवादित सत्य आहे. जे खरं आहे ते खरं सांगितलंच पाहिजे. आणि त्याबरोबरीने आता महेंद्र शेठ थोरवेंनी तर काल अप्रतिम म्हणजे सिक्सर आणि बाउंड्रीशिवाय बातच केली नाही त्यांनी.
सुपर परफॉर्मन्स.
सुपर परफॉर्मन्स त्यांचा. ते बॅटिंगला आले आणि ते सिक्स सिक्स आणि फोर शिवाय ते बातच करत नव्हते. मुख्यमंत्र्यांसमोर त्यांनी आपलं जे काही प्रेझेंटेशन केलं ते अतिशय उत्कृष्ट होतं.
Presentation दिलं.
त्याच्यामध्ये काहीही असं पूर्ण अभ्यासपूर्व बोलतात त्याप्रमाणे त्यांनी ते सांगितलं. तर 6% विषय जो आहे हा सुद्धा आम्ही त्यांना सांगितला होता, पण त्यांनी तो अतिशय उत्कृष्टरित्या तिथे मांडला. आणि ते त्याला ह्या सगळ्या गोष्टीला कालची जी मिटिंग झाली ह्याला सर्वाला कारणीभूत महेंद्र थोरवे, आपले जे रायगड म्हणजे कर्जत खालापूरचे जे आमदार आहेत तेच ह्याला कारणीभूत आहेत.
All credit goes to him.
हे त्रिवादित सत्य आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल या मुलाखतीमध्ये की पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांचे पैसे परत मिळवण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी काय प्रयत्न केलेले आहेत. आणि मी सांगत नाही, स्वतः पेण बँकेच्या संघर्ष समितीचे अध्यक्ष सांगत आहेत, जी मुलाखत आम्ही 2 वर्षापूर्वी घेतली होती. उद्या सुद्धा पेण बँकेच्या संघर्ष समितीच्या एका पदाधिकाऱ्याची आम्ही मुलाखत घेणार आहे या संदर्भात आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी काय काय प्रयत्न केलेले आहेत आणि आत्ता सुद्धा आमदार महेंद्र शेठ थोरवे काय प्रयत्न करत आहेत याचा सर्व खुलासा ते उद्या करणार आहेत. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या मराठी बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.